शिवा संघटना ही महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये कधी सहा राज्यामध्ये काम आहे अतिशय मोठी संघटना आहे महाराष्ट्रातल्या चाळीस मतदारसंघामध्ये वर्चस्व ही संघटना आहे गेले पंधरा दिवसापासून फालकीदार साहेबांची दोन वेळा चर्चा झाली साहेबांना दोन वेळा भेटलो आणि ही संघटना महाविकास आघाडीमध्ये झाली राव या प्रयत्न केले आणि कालच पुण्याच्या सभेमध्ये साहेब शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोर साहेब उपस्थित होते साहेबांनी शिवा पूर्णपणे महाविकास आघाडीला काम करेल आणि साहेबांना नगर जिल्ह्यात सुद्धा दोन्ही गिरसेव समाजाची जास्तीत जास्त मतदान महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं करण्याचं काम कार्यकर्ते करतील आणि मी नगर जिल्ह्यामध्ये आपण फार मोठा मुण मेळावा संघटनेचा घेऊन आणि संपूर्ण शिवा संघटनेचे कार्यकर्ते आपल्या पाठीशी खंबीरपदन अशा प्रकारचे आश्वासन करतो आणि थांबतो या ठिकाणी बहुजन